<clears throat> दुःखद बातमी आहे. भारताचे 14वे पंतप्रधान सन 2004 ते 2014 असे सलग 10 वर्ष पंतप्रधान राहिलेले जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं आज उपचारादरम्यान दिल्ली येथील एम्स रुग्णालयात थोड्या वेळापूर्वी निधन झालं आहे. त्यांच्या निधनाची एम्सनं आज अद्यापर्यंत अधिकृत घोषणा केली नसली तरी त्यांचे निकटच्या मंडळींनी आपल्या ट्विटर हँडल आणि समाजमाध्यम अकाउंटवरून त्यांचं निधन झाल्याबद्दल दुजोरा दिला आहे. खासदार प्रियंका गांधी वढेरा, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि खासदार सोनिया गांधी, त्यांच्या पत्नी, कन्या या सध्या एम्स रुग्णालयातच आहेत. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बेळगावहून दिल्लीकडे ते निघालेले आहेत. बेळगाव येथे काँग्रेसच्या कार्यकारिणीची बैठक होती, त्यासाठी राहुल गांधी, खरगे हे बेळगावमध्ये होते. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारताची आर्थिक घडी बसवण्याच्या कामात मोठं कार्य केलं होतं. पंजाबमध्ये जन्मलेले डॉक्टर मनमोहन सिंग बराच काळ विदेशात पण होते. त्यानंतर त्यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं गव्हर्नरपद पण भूषवलं होतं. अनेक वर्ष ते भारताचे अर्थमंत्री पण होते आणि 2004ला ते काँग्रेस पक्षाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी भारताचं पंतप्रधान प्रथम शपथ घेतली. 2009ला परत काँग्रेसचे सरकार आल्यानंतर परत त्यांनाच पंतप्रधानपदाची संधी मिळाली. शांत, संयमी, कोणावरही न चिडणारे असं व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांना आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.